जय भीम, नमो बुद्धाय. बघूया बातमीपत्रातल्या आजच्या घडामोडी. कोल्हापूर शहराची हद्दवाढ झाल्याशिवाय शहराचा विकास होणार नाही, त्यामुळे शहरालगत असणाऱ्या गावांना विश्वासात घेऊनच याबाबत विचार केला पाहिजे, असे कोल्हापूरचे पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी माध्यमांशी बोलताना सांगितले. याविषयी बोलताना पालकमंत्री म्हणाले की शहराची हद्दवाढ हा कळीचा मुद्दा बनला असून ग्रामीण भागातील नागरिकांशी व सरपंच यांच्याशी चर्चा करूनच हा प्रश्न सोडवला जाईल, असे पालकमंत्री प्रकाश आबिटकर यांनी सांगितले.
खरं तर प्राधिकरण जर डेव्हलप झालं असतं तर आज हा जो काय हद्दवाढीचा विषय आहे याची आवश्यकता लागली नसती, कारण प्राधिकरणामध्ये खूप सामर्थ्य आहे. आपण जर बघितलं असेल, ठाणे डेव्हलप झालं, पुणे डेव्हलप झालं, पिंपरी चिंचवड डेव्हलप झालं, नाशिक डेव्हलप झालं, हे सगळेच्या सगळी प्राधिकरणं झाली <clears throat> आणि प्राधिकरणातनं ज्या सुविधा मिळाल्या, ज्या माध्यमातून नियोजन झालं, ज्या पद्धतीचं प्लॅनिंग अथॉरिटी म्हणून प्राधिकरण काम करतं आहे, त्यामुळेच खरं तर शहरांचा विकास अतिशय चांगल्या पद्धतीने होतो आहे. दुर्दैवानं आपण त्याची घोषणा केली पण प्रत्यक्ष अंमलबजावणी केली नाही. आता मात्र त्यासाठी अतिशय चांगल्या पद्धतीचे कन्सल्टंट, सगळे स्टेक होल्डर्स, तिथले स्थानिकचे नागरिक यांना विश्वासात घेऊन या प्राधिकरणाला सुद्धा अत्यंत चांगल्या पद्धतीने आपण गतिमान करणार आहोत. हद्दवाढीबद्दल मी यापूर्वीसुद्धा सांगितलं आहे, हद्दवाढ होणं आवश्यक आहे हे जेवढं खरं आहे तेवढंच तिथल्या स्थानिकच्या सर्व नागरिकांना विश्वासात घेऊन ते करणं गरजेचं आहे. आणि मला असं वाटतं की त्यासाठी सकारात्मकता आणि त्या पद्धतीचा निर्णय घेण्यासाठी सर्वांना बरोबर घेऊनच जावं लागेल. त्यासाठी आम्ही सर्वजण मंडळी प्रयत्न करतो.